दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बाळासाहेब भवन कर्जत या ठिकाणी सकाळी बारा वाजता पक्षप्रवेश सोहळा पार पडला. आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत पळसदरी ग्रामपंचायत हद्दीतील वर्णे गावातील ग्रामस्थांचा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. या प्रसंगी ज्येष्ठ कार्यकर्ते श्री नंदकुमार देशमुख, श्री दशरथ दरेकर, श्री मनोहर देशमुख, श्री प्रदीप देशमुख, श्री स्वप्नील देशमुख, श्री प्रभाकर देशमुख, श्री शेखर देशमुख, श्री गणेश देशमुख व त्यांचे असंख्य कार्यकर्ते यांच्या समवेत ग्रामस्थांचा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी बोलताना आपण आज पक्षप्रवेश करत आहात, आपली सर्व कामे मार्गी लावली जातील अशा पद्धतीचा शब्द दिला. पळसदरी ग्रामपंचायत हा शिवसेनेचाच बालेकिल्ला आहे व येणाऱ्या भविष्यकाळात देखील आपल्या सर्वांच्या एकजुटीने तो आपल्याच ताब्यात राहील असा विश्वास या प्रसंगी व्यक्त केला. या प्रसंगी रायगड जिल्हा प्रमुख श्री संतोषजी भोईर, शिवसेना कर्जत तालुका प्रमुख श्री संभाजी जगताप तसेच शिवसेना पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.